भारतीय जनता पक्षाचे खासदार छत्रपती श्री Udayanraje Bhosale यांनी आज माध्यमांशी संवाद साधत राज्य सरकारवर जोरदार टीका केलेली आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा वारंवार होणाऱ्या अवमानावरून Udayanraje Bhosale यांनी भाजप सरकारला एक प्रकारे थेट आता घरचाच आहेर दिला आहे असंच म्हणावं लागेल. तसंच सगळ्या पक्षातील लोकप्रतिनिधी यांनी एकत्र येऊन या विषयावर एक विशेष अधिवेशन बोलावलं पाहिजे आणि तात्काळ लागलीच एक कायदा पारित केला पाहिजे अशी मागणी देखील यावेळी छत्रपती श्री Udayanraje Bhosale यांनी केलेली आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्याबाबत अनेक वेळा सोशल मीडियावरून आक्षेपार्ह विधानं केली जातात. या मुद्द्यांवर बोलताना सरकार काय बोळ्यानं दूध पित आहे का असा म्हणत खासदार छत्रपती श्री Udayanraje Bhosale यांनी सरकारवर एक प्रकारे जोरदार टीका केली आहे, प्रहार केला आहे. नेमकं खासदार छत्रपती श्री Udayanraje Bhosale हे काय म्हणालेत जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्याबाबत अनेक वेळा सोशल मीडियावरून आक्षेपार्ह विधानं केली जात आहेत आणि हे वारंवार घडत आहेत. या विरोधात सरकारने आता एक कडक कायदा पारित करण्याची मागणी छत्रपती श्री Udayanraje Bhosale यांनी केलेली आहे. तसंच हा कायदा पारित करण्यासाठी लवकरात लवकर एक विशेष अधिवेशन बोलावण्याची सुद्धा मागणी Udayanraje Bhosale यांनी यावेळी केली. या संदर्भात बोलताना छत्रपती श्री Udayanraje Bhosale म्हणाले की माझं असं म्हणणं आहे की जर सरकारमधील लोकांनी हे विशेष अधिवेशन बोलावलं नाही तर याचा अर्थ असा निघतो की छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि छत्रपती श्री संभाजी महाराज यांचा अवमान व्हावा ही त्यांची सर्वांची इच्छा दिसते. मग लोकांनी यांना त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे अशी प्रतिक्रिया छत्रपती श्री Udayanraje Bhosale यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलेली आहे. तसंच तुम्ही ज्या पक्षाचे खासदार आहात त्याच पक्षाचं सरकार आहे आणि त्याच पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, मग मुख्यमंत्री तुमचं ऐकत नाहीत असं तुम्हाला वाटतं का, असा प्रश्न एका पत्रकाराने Udayanraje Bhosale यांना विचारला. यावर Udayanraje Bhosale म्हणाले की एक लक्षात घ्या, वारंवार एकच गोष्ट किती वेळा सांगायची? एकदा सांगितलं, दोनदा सांगितलं, तीनदा सांगितलं, त्या सर्वांना हे कळायला हवं किंवा त्यांना कळत नाही का? ते काय बोळ्यानं दूध पित आहेत का?
जेव्हा छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि छत्रपती श्री संभाजी महाराज यांचा वारंवार अवमान होतो, ही गोष्ट त्यांना दिसत नाहीत का? त्यांच्या लक्षात येत नाही का? तसंच दंगली होतात, या दंगलीमध्ये अनेकांचे प्राण जातात, अनेक जण जखमी होतात, याला कारणीभूत कोण? जर तुम्ही कायदा पारित केला नाही तर सरकारमधील सगळे लोक या गोष्टींसाठी जबाबदार असतील, असं म्हणत छत्रपती श्री Udayanraje Bhosale यांनी सरकारवर जोरदार टीका केलेली आहे. वाघ्या कुत्र्याच्या समाधी संदर्भातील सुद्धा तुमची भूमिका तुम्ही अजूनपर्यंत स्पष्ट केली नाही, असा प्रश्न सुद्धा यावेळी Udayanraje Bhosale यांना विचारण्यात आला होता. यावर Udayanraje Bhosale म्हणाले की वाघ्या वाघ्या कोण वाघ्या? या महाराष्ट्रात एकच वाघ झाला आणि ते म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज, छत्रपती श्री संभाजी महाराज. तसंच वाघ्या कुत्र्याच्या समाधीबाबत इतिहासकारांची एक समिती सरकारने तात्काळ नेमली पाहिजे. मग ती समाधी तिथं कधी आली, कोणी बांधली, कशी आली, इतिहासात त्याची काही नोंद आहे का किंवा नाही आहे, त्याची कागदपत्र तपासून पाहिली पाहिजेत आणि मग त्या माध्यमातून जो काही निर्णय निघेल तो सर्वांसमोर आला पाहिजे, असं यावेळी Udayanraje Bhosale यांनी म्हटलेलं आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.